बघ आता कोळंबटाची भाजी. हा आहे कोळंबट खाडीचा, ही आहे वांगी, हे आहे आंबे आणि ही बटाटी. ह्याची मी आत्ता भाजी करणार आहे. तर आता ही बघ, आता मी तेल सोडणार याच्यात. खाडीचा कोळंबटा मस्त एकदम चविष्ट. आणि आता मी अशी गावठी भाजी करणार आहे त्याची, बघत राहा. गावठी भाजी. हे कांदे, हे कांदे टाकले मी आणि मिरची. जास्त काही हे नाही करायची, आपली ती साधी भाजी बनवायची, खूप मस्त बनते. तर मी आंबे एवढा एक मोठा आंबा होता ना, असं कैरी कच्ची, ती मोठा होता तोच घेतला मी, कारण का आम्हाला खूप आवडते ती कैरी कोळंबटाच्या भाजी. हे बैंगन आणि हे बटाटे आणि वांगी आणि कच्ची कैरी आणि हे कोळंबट खाडीचा. तर आपण हो आता हे सगळं मिक्स करायचं आहे, असं मिक्स केलं. आता त्याच्यात टाकणार आहे आपण मसाला. हा माझा घरचाच मसाला आहे, मी बनवते स्वतः. हे हळदी पावडर, चवीनुसार मीठ. आणि कांदे लाल झाले का मग टाकायचे. जेवण पण मीच बनवते, जेवण पण मीच त्यांना वाढते आणि सर्व काम पण मीच करते. आणि ते सांगतात घरातली माणसं का तू काय करते अख्खा दिवस, खाली टी व्ही बघत राहते. बघा आता मी किती काम करते, पण ते अख्खा दिवस टी व्हीच बघत राहते. आणि हे काय कामच आहे ना, सकाळी उठून मीच जेवण बनवते.
आणि कोणतीही भाजी माझ्या हातून मस्त होते, एकदम छान भाजी होते. कोलंबटाची सांग, मच्छीची सांग, कुठलीही भाजी एकदम स्वादिष्ट बनते. म्हणून मुलं मलाच सांगतात बनवायला, आई तुझ्याच हातून बनव. थोडं शिजू दे कांदे, मग आपण करू. तर अशी आहे, मी अशी स्वादिष्ट भाजी बनवत असते. कधी कधी मला आवडली की भाजी मी बनवत असते. जेवायला या तुम्ही, खूप चांगली भाजी बनते. हां, आणि या खाडीच्या कोळंबटात आपण कच्ची केळीसुद्धा टाकू शकतात. सुरण असते ना सुरण, तर सुरण पण टाकू शकतात, खूप मस्त बनते सुरण. आणि कच्ची केळी पण खूप मस्त बनतं. नंतर आपण ही टाकायचं काय, वांगी, बटाटी, त्याच्यानंतर दुसरं कोल कोळंबीमध्ये काय टाकायचं, कोबी टाकली तरी बी छान होते. अजून आपण असं म्हणजे बरीच काहीतरी ह्याच्यात चांगली चांगली ती शिंग असते ना, शिंग पावसाळ्यात भेटते ती, आत्ता नाही भेटत, ती पण छान होते. आलू आलू पण छान होतात त्याच्यात. अजून हे काय आपले जो मुला असते ना मुला, तो पण ह्याच्यात खूप मस्त बनते भाजी. आता लाल झालेला आहे कांदा, आता आपण हे सोडू. खूप म्हणजे खूपच स्वादिष्ट भाजी बनते याची. आता आपल्याला याच्यात पाणी सोडायचं आहे, बटाटे वगैरे शिजायला पाहिजे ना, त्याच्यात थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. थोडाच नाही, थोडं एक दोन ग्लास सोडायचं आहे पाणी. ते बटाटे आंबे शिजायला पाहिजे ना. आता सुकी होते भाजी, नंतर आपण काढूया.